सोलापुरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा दौरा रद्द झाल्याची अफवा, जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना केले आवाहन. गुजरात राज्यात काही अनुचित प्रकार झालेला आहे, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील पंतप्रधान महोदय यांचा दौरा रद्द झाला आहे अशी अफवा पसरवली जात आहे. तरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यातील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की पंतप्रधान महोदय यांचा शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सोलापूर येथील रेनगर गृहप्रकल्प वितरण कार्यक्रम पंतप्रधान यांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान महोदय यांचा दौरा रद्द झाल्याच्या अफवावर कोणीही नागरिकांनी विश्वास ठेवू नये. पंतप्रधान महोदय यांच्या दौऱ्यातील सोलापूर येथील सर्व कार्यक्रम पूर्व नियोजनाप्रमाणे पार पडतील अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.